नस देखी हमारी और बीमार लिख दिया, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया. हमने रोग पूछा उनसे, अरे हमने रोग पूछा उनसे तो उन्होंने भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के जिन्होंने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, जिन्होंने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. माँसाहेब जिजाऊंच्या प्रतिमेस पूजन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. लहान मुलं म्हणजे कोरी करकरीत पाटी असते. त्या पाटीवर जसे गिरवाल तसे त्यांचे व्यक्तिमत्व घडत जाते, त्यांचे आयुष्य बनत जाते. पण त्या पाठीवर गिरवण्याची ही मुख्य भूमिका कोणाची, तर त्या पाठीवर गिरवण्याची ही मुख्य भूमिका असते त्याच्या पालकाची, म्हणजेच त्याच्या आई आणि वडिलांची. त्यानंतर मग शिक्षकाची, समाजाची, मित्रमंडळीची व त्यानंतरचे घटक निवडण्यामध्ये व त्यावर लक्ष घालण्यामध्ये पालक आपली भूमिका चांगल्या रीतीने पार पाडू शकतात. पण पालकाची भूमिका चुकली तर सारे चित्र बिघडू शकते. लहान मूल विशेषतः आईच्या अगदी जवळ असते. मग त्यास योग्य ते संस्कार लावणे, योग्य ती शिस्त लावणे, योग्य ते वळण लावणे हे मला वाटतं आईशिवाय चांगल्या रीतीने कुणी समजू शक शिकू शकत नाही. आज आजकालच्या काळात आपण बघितलं तर आई आणि वडील दोघेही व्यवसायानिमित्त, कामानिमित्त व्यस्त असतात. पण कामानिमित्त कामानिमित्त व्यवसायानिमित्त व्यस्त जरी असले तरी तरी एकत्र कुटुंब ठेवणे हे तर पालक नक्कीच करू शकतात. त्यांना त्यांच्या आजी आजोबांच्या छायेत ठेवणे छायेत ठेवणे हे तर पालक नक्कीच करू शकतात.
अरे बोलू नका रे.
आजचे आई वडील व्यवसायानिमित्त, कामानिमित्त व्यस्त जरी असले तरी थोडा वेळ का होईना आपल्या पाल्यांसाठी नक्कीच देऊ शकतात. त्यांच्याशी संवाद साधू शकतात. त्यांच्या शाळा कॉलेजमध्ये सध्या काय चालू आहे, त्यांची मित्रमंडळी कोण आहे, ते इंटरनेटचा कसा वापर करतात, त्यांची इतरांशी वर्तणूक कशी आहे, याच्याकडे तर पालक नक्कीच लक्ष देऊ शकतात.
कोण वाघ सरकडे जाय, वाघ सरला म्हणा माईकमध्ये सूचना द्या, मुलांना म्हणा अजिबात गरडा गोंधळ काही करू नका. होऊन जाय, पाडशील नाही ते हे.
आपल्या मुलांना रील्स रील्स चांगल्या रील्स बघू द्या. चांगल्या रील्स पासून उद्या उद्या भविष्यात तो मुलगा कलाकार बनू शकेल, पण वाईट वाईट रील्स पासून तो वाईट वाईट मार्गाला जाऊ शकतो, याची काळजी घेणे गरजेचे आहे.
टिकून जाय, इकडं काय आहे, टिकून जाय की.
आज एकत्र कुटुंब ठेवले तर आज मुलगा आजी आजोबांच्या छायेत राहील व त्याला रामायण, महाभारत, श्रीकृष्णाच्या गाथा ऐकायला मिळतील. आज काही पालकांना आपल्या पाल्यांच्या रील्स बघून आनंद होत असेल आनंद होत असेल परंतु या रील्स आपल्या मुलांच्या भविष्यात बदल घडून आणतील का, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करतील, याचा विचार करणे गरजेचे आहे गरजेचे आहे.
खाली कशाला
अहो तुम्ही मुलीला अहो तुम्ही मुलीला म्हणता परीक्षेत जर नापास झाली तर तुझं लग्न लावून देईल. हीच धमकी हीच धमकी मुलाला देऊन बघा बरं, एका वर्षात दोन सुना येतील. अहो अरे स्वार्थ बाजूला ठेवून समाजासाठी जगायला शिका, नवविचाराची क्रांती करा, मग निर्मळ पहा आपल्या आई वडीलही आपली ताट मान उभी करतील. एवढे बोलून मी माझी म्हणून शेवटी एवढंच म्हणेन की आपल्या मुलाला सेलिब्रिटी नाही बनवायचं, आपल्या मुलाला एक उत्तम नाग आदर्श नागरिक बनवायचं आहे.
हलवलंच नका ते.
उद्याच्या उज्ज्वल भविष्याचं उद्याच्या उज्ज्वल भविष्याचे एक एक आदर्श नागरिक बनवायचा आहे. आणि माझी इथे थांबते. संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.